गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आहे आता रायगड या जिल्ह्यात हरवंडी कोंड या गावात, जो की माझं स्वतःचंच गाव आहे. आणि आता आपण चाललोय आपल्या महाराजांच्या दर्शनासाठी श्रीमंत श्री रायगड या गडाला भेट देण्यासाठी. चला तर दाखवतो तुम्हाला रायगडकडे जाणारा रस्ता. स्वागत आहे तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्याचं नाव आहे की Manish Kadam Biker. आज आपल्यासोबत आपला भाऊ पण आहे, माझ्या छोट्या काकांचा मुलगा अनुराज कदम. सकाळचे 7 वाजलेत मित्रांनो आणि आता आपण श्रीमान श्री रायगडकडे प्रवास चालू केलाय. तरी आता आपल्या इथून, आपल्या घराच्या इथून, आपल्या गावाच्या इथून गडाकडे जायला मिनिमम एक 25-28 किलोमीटरचा रस्ता आहे. तरी मला वाटतं अर्धा एक तासात पोहोचून जाईल. आता जो पुढचा गाव येईल तो श्री छत्रपती शाहू महाराजांचा ना जन्मस्थान आहे असं इतिहासात नोंद आहे. तुम्ही मानगड किल्ल्यावर कधी गेलात, जसं मी पहिल्या माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये मानगड किल्लाही दाखवला आहे, त्यातही आपल्याला दर्शवलं आहे की छत्रपती शाहू महाराजांचं जन्मस्थान म्हणजे गांगवली. हा बघा मित्रांनो, हाच तो गाव गांगवली. आणि तुम्हाला आता तेही दाखवतो की छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मस्थानाच्या इथे जायचं कसं. कोकण, कोकणात मातीचा सुगंध, ही झाडे वगैरे कोणाला अनुभवायला मिळणार आहेत. हे बघा, इकडून सरळ गेलो ना आपण, हा जो रस्ता जातो ना मित्रांनो राईटला, हा इथून राईटच्या इकडून श्रीमंत श्री छत्रपती शाहू महाराज यांचं जन्मस्थानचा इकडे आहे. आणि आता आपण लेफ्ट मारून श्रीमान श्री रायगडकडे कूच करतोय. हे पहा मित्रांनो, आपण जर इथून आलात ना का परत हा एक राईट जातो आणि हा एक सरळ रस्ता जातो, तर आपल्याला इथूनच सरळ जाऊन आपला आपला प्रवास सुरू ठेवायचा आहे. आणि इथूनच पूर्ण रस्ता सरळ आहे. आणि रस्ता बघा तुम्ही, असा पहिला जो रस्ता होता ना तो खूपच छोटा पण होता जरा, आणि एवढा त्याची रस्त्याची सुधारणाही झाली नव्हती. आणि जो आत्ता रस्ता बनवलाय खूपच मस्त बनवलाय. त्याचंही कारण आहे, कारण आपणच स्वतः रायगडच्या दिशेने एवढे प्रवास चालू केले आपण, म्हणजे आपण सर्वे मित्रांनो, आपण सर्वे एवढे प्रवास चालू केलेत ना, तर रायगडच्या भेटीसाठी खूप माणसं ये जा करतात. तर त्यासाठी केलेला रस्त्याची सुधारणा, तर त्यासाठी मी सरकारचे मनापासून आभार मानतो की तुमच्यामुळे आम्हाला रायगडकडे जाण्याचा रस्ता किंवा मार्ग बोलू शकतो आपण, हा सुखसोयीचा झालेला आहे. ओहो, हा सकाळचा नजारा अक्षरशः डोळ्यांचे पारणं फेडणारा दृश्य. हो वाव, किती बोलावं आणि किती नाही, जेवढं बोलणार तेवढं कमीच वाटतं. वाव, हे बघा, आणि इथून पावसाळ्यातून पूर्ण इथून ना असा पाणी पडत असतं ना, लिटरली एवढा सीन भारी वाटतो ना, एकदम खतरनाक. पाहून घ्या ना काय रस्ता बनवलाय आणि काय प्रवासाला मजा येते त्या सकाळ सकाळ एकदम वाव, काय सांगणार. रस्ता खूपच छान बनवलाय. याचा अर्थ असा नाही की टू व्हीलर फोर व्हीलर जे काही गाड्या असतील आपल्याकडे त्या फक्त आणि फक्त पळवायच्या. प्लीज कृपया करून गाडी सावकाश चालवा, जेणेकरून स्वतःलाही काही इजा होणार नाहीत आणि आपल्यामुळे दुसऱ्यालाही काही इजा होणार नाहीत. जो रस्ता बनवलाय त्याचा मस्त आनंद घ्या. बघा ना काय गाडी पळवायची गरज आहे. हा जो दृश्य आपण गाडी पळवणार तर फक्त सरळ बघणार, असंही सरळच बघायचं असतं, पण बघा ना असा आजूबाजूला जरा व्ह्यू बघा एकदा कधी या रायगडच्या दिशेने या रस्त्याने या आणि हा दृश्य डोळ्यांनी बघा स्वतः. ओहो, हे जे वळण आहेत ना मित्रांनो, खूपच एकदम हार्ड वाटतात ना, म्हणूनच सांगतो गाडी सावकाश चालवा. थोड्याच वेळात आता आपल्याला सूर्यदेवाची किरणे पडलेली आहेत म्हणा, पण सूर्यदेवाचंही दर्शन होईल. तर बघूया आपल्याला आता सूर्यदेव आपल्याला कुठे भेटतात आणि कोणत्या रूपात दिसतात. हे बघा वळणं बघा किती अशी हे वाटतात.
पहिला ह्याच रस्त्याने आम्ही जायचो ना, एकदम अशी खडतर वगैरे झालेले ना, असे मोठे मोठे दगडी वगैरे होत्या या रस्त्याला. असंच जो आता आपण टर्निंगचा पॅच वगैरे बघितला ना मित्रांनो, त्याच टर्निंगच्या पॅचला वगैरे तर गाडी चालवायची जी भीती होती ना मनात, ती पूर्णपणे गेलेली. पण हे टर्न बघा, हे टर्न बघा, हे वळणं बघा. जसं की मगाशी बोललो, आता आपल्याला सूर्यदेवाचे दर्शन होतील, ते पहा. हे वळणं बघा मित्रांनो. म्हणून बोलतो गाडी नेहमी एकदम सावकाश चालवा, घाई करायचं काहीच कारण नाहीये. तर कशाला विनाकारण आपला जीव, स्वतःचा जीव आणि बाकीच्यांचाही जीव धोक्यात घालायचा. काय होईल, थोडासा लेट जाऊ जिथे आपल्याला जायचं आहे. इथेच नाही, रायगडकडे जाताना नाही बोलत, कुठेही चला, कुठेही जावा, कुठलाही प्रवास करा, फक्त सुखाचा आणि एकदम सुरक्षित असा करा. आता आलो आपण पाचाडला, राजमाता आऊ जिजाऊ साहेबांच्या दर्शनाला. रायगडकडे जाताना नेहमी पहिला पाचाडला येणे गरजेचं पडतं, त्याचं कारणही तुम्हाला सांगतो. आणि आता ही जी मंडळी आले ते गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांची मोहीम उमरठ ते श्रीमान रायगड पायी. हे पहा मित्रांनो, आता आपण आलोय आऊसाहेब राजमाता जिजाऊ साहेबांच्या दर्शनाला. तर इथे काही आपल्याला हे दिसतील छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र, तेही तुम्हाला दाखवतो. मातृत्वाचा महामंगल आदर्श म्हणजेच राजमाता. जन्म पौष पौर्णिमा शके 1518, मृत्यू ज्येष्ठ वैद्य 9 शके 1596. हे पहा बघा, मगाशी जसं मी बोललो, माझा काकाचा पोरगा, छोटा भाऊ माझा, हे बघा अनुराज कदम, आता इयत्ता दहावीमध्ये आहे, दहावीलाच ना, दहावीमध्ये आहे. आणि तो आपल्यासोबत आपल्या रायगडच्या दिशेने प्रवासाला आपल्याला साथ देतोय. तर त्याच्याही मनापासून आभार मानतो आणि त्याच्या दहावीच्या वाटचालीस मनापासून शुभेच्छा.
हे बघा, समाधी स्थळाच्या बाजूलाच एक तलाव आहे आणि त्या साईडला जरासे पुढे गेले ना का तिकडे राजवाडा पण होता, तोही आपण बघूया. रायगडच्या इथे येण्याच्या आधी ना मित्रांनो, कधीही ना पहिला पाचाडला येऊन ना राजमाता आऊ जिजाऊ साहेबांचं ना दर्शन नक्की घ्यायचं. आता आपण आलोय राजवाडा. सध्याची परिस्थिती अशी झाली, राजवाड्याजवळ चाललोय मित्रांनो. बघायला आता तिथे आपल्याला काही सध्या असं हे नाहीये, बस फक्त राजवाडा कसा होता आणि कसा नाही ते दाखवतो. आपला छोटासा एक प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हालाही समजेल आणि इथे येण्याचा तुम्हीही प्रयत्न करा. बघून घ्या फक्त एकदा. जिजामाताचा वाडा, जिजामाता महल. चला राजवाड्यात आता आपण प्रवेश करतोय, तर बघूया काही मिळेल का आपल्याला बघायला. हे पहा, इथलं दर्शन झालं की लगेच रायगडच्या इथे दिशेने आपण कूच करूया. तत्पूर्वी आपल्याला राजवाडा याचा छोटा दर्शन देतो, बघूया. असं फिरायला काही अवशेष राहिलेले नाही आहेत आणि इथे गवत वगैरे वाढतो, त्यामुळे तो जाळणे पण गरजेचं आहे. म्हणून सध्या अशी परिस्थिती दिसते आपल्याला. राजवाड्यात पाण्याचा साठाही होता आणि अजूनही पाणी त्याच्यात असतो. हे बघा, आता आपण धान्य कुठं I think तिकडे जाऊया, आतमध्ये बघूया. चला, बघा इथे पाण्याचा साठा आहे आणि हे बघा पाणी अजूनही तेवढा स्वच्छ आणि हे आतले दगडही दिसत आहेत आपल्याला, पाहू शकता. श्री रायगडाकडे जाताना पहिलं पाचाड लागेल, तर पाचाडला राजमाता आऊ जिजाऊ साहेबांची समाधी आहे, तिचं दर्शन घेत जावा. आणि तिचं दर्शन का घ्यायचं तेही सांगतो, कारण ज्या मातेच्या पोटी तो जन्माला आला, ज्या मातेच्या पोटी तो जन्माला आला, ज्या माऊलीच्या मांडीवर दोन राजे लहानाचे मोठे झाले, ज्या माऊलीने आपल्या पोराला म्हणजे शिवबाला आणि आपला नातू म्हणजे शंभूबाळाला लहानपणापासून रयतेवर होणारा अन्याय आणि रयतेवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध लढायला शिकवला म्हणजे ती माता. अरे शेवटच्या श्वासापर्यंत एकच अपेक्षा घेऊन जगले की फक्त स्वराज्य स्थापन व्हावा आणि त्या स्वराज्यात माझी प्रजा सुखी राहावी, ही ती माता. हे माऊली, हे तुझे उपकार कोणत्या शब्दात मांडू आणि कसे मांडू तेच आज मला कळत नाहीये. कारण तूच नसतीस तर आज आम्ही मराठी म्हणून जन्मलो नसतो ग माते. म्हणून माऊली हात जोडून वंदन करतो की तू जे राजे घडवले त्याला आज आम्ही देवाप्रमाणे पूजतो आणि त्यांच्याचमुळे देव काय आहे तेही आम्हाला कळालं.
म्हणून जो स्वराज्य तुम्ही घडवला त्या स्वराज्यात आज आम्ही मराठी म्हणून जन्मलो, याच एक गोष्टीचा अभिमान आणि गर्वही वाटतो. आज माऊले तुझ्या मुलाचे स्मारक चौका चौकात बांधलेत, बांधायलाच हवे आणि त्या गोष्टीचा अभिमान पण वाटतो. पण माते त्या गोष्टीची भीती वाटते, कारण ज्या राजाला 7 समुद्राच्या पाण्याने, 7 नद्याच्या पवित्र नद्याच्या पाण्याने आणि दुधाने राज्याभिषेक केला, त्याच महाराजाला म्हणजे आमच्या राजाला असा चौकात उभा करून साधा आम्हाला फडका मारायलाही वेळ मिळत नाही. मग त्यांच्यावर धूळ धूळ बसून बसून एक वेगळाच चित्र तयार होतो ग माते. मग भीती ह्या गोष्टीची वाटते माते की ज्याला आम्ही देव मानतो त्याला चौकात असा धुळेत बसून आमची येणारी पुढची पिढी त्याला कोणत्या नजरेने बघेल ग माते. माते आज आमच्या ट्रेंड निघालाय की गड किल्ले फिरा फिरा, अभिमानाची गोष्ट आहे, पण ते गड किल्ले फिरतोय ते फक्त इंस्टाला आणि व्हॉट्सअपला स्टोरी ठेवण्यापुरती. माते जेव्हा जेव्हा आम्ही आता गडावर जाऊ तेव्हा तेव्हा फक्त आणि फक्त महाराज समजून घेऊ, एवढा आशीर्वाद दे ग माते, फक्त दे. चला मित्रांनो, आता रायगडच्या दिशेने आपण प्रवास चालू करतोय, तर भेटू आपण आता रायगडकडेच. चलो आजा. जसं आता आपण जिजामातेचा राजवाडा बघितला, जसं मला बोललो ना तुम्हाला, मी माझ्या मनातलं आत्ता जे आलं ना ते व्यक्त केलं, बाकी कोणाला दुखवायचा की काही हेतू नाही आहे. तर कोणाला वाईट वाटेल तर त्यासाठी पण मी क्षमा मागतो. तुम्हाला रायगड दिसत असेल तर सांगा मित्रांनो, कारण की रायगड जवळच आलंय. ते पहा, ते पहा टकमक टोक दिसतंय का रायगड? चला रायगड जवळून पाहू आपण आता.
हे पहा मित्रांनो, हा जो सरळ रस्ता जातो ना तो रायगड रोपवेला जातो आणि इथून लेफ्ट मारला की रायगड किल्ले. हे बघा मित्रांनो, ते बोलतात ना गुफा, गुफेकडे जाणारा मार्ग, शिवकालीन गुफा आहे ना, तिकडे जाणारा मार्ग दाखवतो. जरा तिलाही भेट देऊ, बघूया. जास्त नाही, फक्त 5 मिनिटाचा रस्ता आहे बोलतात. आपण तिलाही भेट देऊ. हे बघा मित्रांनो, जरा रस्ता छोटा आहे, निसरडा पण आहे, तर काळजी घ्या आणि सांभाळून या. हे बघा रस्ता जरा असा आहे. या गुफेला वाघबीळ असं बोलतात, तीच बघूया आता वाघबीळ. अजून आपल्याला खूप चालायचं आहे, खूप प्रवास बाकी आहे मित्रांनो. जसं की बोललो ती गुफा ही बघा. हो, जसं की बोललो ना वाघबीळ, खरं. हे बघा, हे बघा, इथून पण हा पूर्ण नजारा क्लिअर दिसतो. म्हणजे मे बी याचा उपयोग शत्रूवर लक्ष ठेवायला ना अतिशय फायदेशीर होता आहे ना. बघा, आणि ही गुफा अशा ठिकाणी आहे की असा कोण विचार पण करणार नाही की इकडे गुफा असू शकते.